महिलांसाठी सुवर्णसंधी. एल आय सी विमा सखी बनून प्रति महिना पन्नास हजार रुपये कमवा. आमचा पत्ता धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर आठ, पी डी सी सी bank शेजारी, नारायणगाव. धन्यवाद.
मेळावा हा इतका गांभीर्याने महत्वाचा आहे की गेली अकरा वर्ष ज्यांनी काम केलं, या देशामध्ये काम करत असताना सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानलं आणि शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्याचं काम खऱ्या अर्थाने ज्यांनी केलं, ज्यांना सत्तर वर्षात करता आलं नाही त्यांनी अकरा वर्षात करून दाखवलं की मी सर्वसामान्य माणसाच्या मग कुठल्याही घटकापर्यंत पोहोचा. मग ज्येष्ठ असतील, महिला असतील, अनेक योजना, कुठल्याही योजना आपण सांगायला गेलो तर सर्वसामान्य, मग आरोग्याच्या योजना असतील, पाणी योजना असेल, शेतकऱ्यांसाठी सौर ऊर्जा योजना असतील, ज्या ज्या गोष्टी आपण सांगतोय किंवा महिलांसाठी असतील, मुलांसाठी असतील, विद्यार्थ्यांसाठी असतील, अनेक, कारण मी जास्त त्याच्यावर बोलणार नाही, त्याच्यावर नेते मंडळी त्या ठिकाणी बोलतील, परंतु मला एक आवर्जून सांगायचं आहे की जी लोक ज्या देशाचं पंतप्रधान नरेंद्र मोदींना नाव ठेवत होती की मोदी साहेब काय करणार आहेत, परंतु देशात ज्यांनी अकरा वर्षामध्ये जे शक्य नव्हतं ते करून दाखवलं, नाहीतर राम मंदिर हे कधीच उभं राहिलं नसतं, ते फक्त बांधण्याची ताकद नरेंद्रजी मोदीमध्ये होती. हेच नाही तर ज्या ज्या गोष्टी घ्या गेल्या तर लोकांच्या हितासाठी अनेक लोक इलेक्शनच्या काळामध्ये त्यांना सांगत होते, या आगरच्या सरपंच या ठिकाणी उपस्थित राहिल्या या व्यासपीठावर, जी जी लोक नावं ठेवत होती, जी जी लोक सांगत होती की भारतीय जनता पार्टी हे लोकांच्या हिताचं नाही, परंतु देशाच्या पंतप्रधानानं नुसतं देशात नाही तर या जगात दाखवून दिलं की भारत काय आहे आणि भारत काय करू शकतो हे खऱ्या अर्थानं आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळाले. मग पाकिस्तानचा हल्ला असो, सगळ्या ज्या ज्या गोष्टी घडत असतील त्या त्या ठिकाणी आज पूर्वीच्या काळी भारताला कोणी येऊन टपली मारून जायचं काम करत होतं, पण आज नरेंद्र मोदींनी दाखवून दिलंय मला विचारल्याशिवाय ह्या जगात काही होणार नाही, हे दाखवून देण्याचं काम आणि हे करण्याचं काम हे धाडस खऱ्या अर्थानं नरेंद्र मोदीमध्ये आहे. आणि म्हणून आज संपूर्ण देशामध्ये मोदीचे अकरा वर्ष ही खऱ्या अर्थानं कार्यक्रम करत असताना लोकांना कळलं पाहिजे की मोदी साहेबांनी नेमके काय केले. आणि त्याच धर्तीवर आता राज्यात देवेंद्रजी फडणवीस साहेब जे काम करतायत ते सर्व लोकांच्या हिताचं आणि सर्वसामान्य माणसाच्या हिताचं काम करत असताना या ठिकाणी आपण अनेक गोष्टी सांगण्यासारख्या आहेत, अनेक गोष्टीला स्पर्श शरद भाऊ त्या ठिकाणी करणार आहेत, मी ते बोलणार नाही. परंतु आपण मंडळींनी कधीतरी आपण कधी कधी लोक सांगतायत लोकसभेला भाऊ आपल्याला लई उलट पलट लोकांनी सांगितलं, लई सांगितलं चुकीच्या पद्धतीने, परंतु एक आदिवासी समाजाची महिला ह्या देशाच्या सर्वोच्च पदावर बसवण्याचं काम नरेंद्र मोदींनी केलं, दुसरं कोणी करू शकलं नसतं, हे सांगण्यासारखं आहे. आणि म्हणून आज आपण जरी या ठिकाणी आघाडी सरकारमध्ये असलो तर ह्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आहेत. काय झाले भाऊ, आमच्या तालुक्यामध्ये थोडंसं सांगतायत आम्ही आम्ही आहे, परंतु देवेंद्र फडणवीस जे करतात जे सांगतात तेच ह्या ठिकाणी खऱ्या अर्थानं होतंय. म्हणून महाराष्ट्रामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी हा एक नंबरचा पक्ष आहे. एकशे बत्तीस ना एकशे सदतीस आमदार या पक्षाचे या महाराष्ट्रामध्ये आहे. आणि त्यामुळं काही लोकांना विसर पडतो, परंतु त्याच्या निम्मे सुद्धा त्यांचे आमदार त्या ठिकाणी नाही. मला त्याच्यावर टीका टिप्पणी करायची नाही, कारण शेवटी आघाडीत आपण त्या ठिकाणी काम करतोय. परंतु आपण लोकांनी खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीवर जो विश्वास ठेवून मोदीजींनी जे काम केले ते लोकांपर्यंत अनेक योजना आहेत. त्या योजना सांगायला गेलं त्या दिवशी अध्यक्षांनी काढली होती यादी, मला वाटतं जवळजवळ त्याचं एक पान सुद्धा त्यांना पुरलं नाही. परंतु सर्वसामान्य इथं बसलेला जे जे व्यक्ती आहेत, जे जे समाज आहेत त्यांच्यापर्यंत योजना पोहोचण्याचं काम या सरकारने त्या ठिकाणी केलेलं आहे. मग त्या कुठल्याही स्तरातल्या योजना असो, अलीकडचाच तुम्हाला माहिती आहे की आज आदिवासी समाजासाठी सांगतायत, आदिवासी समाज सांगतोय भारतीय जनता पार्टी आपल्या हिताचं नाही, परंतु त्यांचा आयोग करण्याचं काम ह्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी केलं आणि दाखवून दिलं का तुमच्यासाठी सुद्धा आम्ही काम करतोय. आणि म्हणून आज आपण या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात. मी सर्वांचा आभार मानत असताना आजचा कार्यक्रम हा मोदींची जिंचे अकरा वर्ष आणि त्याप्रमाणे संघटनात्मक बांधणी या विषयावर आहे. सर्वांनी ज्या ज्या मंडल अध्यक्षांनी नवीन झाले, जी जी जबाबदारी आपल्याला त्यांनी पक्षाने त्यांच्यावर दिलेली आहे, आपण सर्व मंडळींनी त्यांना त्या ठिकाणी सहकार्य करून या ठिकाणी चांगली त्या त्या संघटना बांधणी आपल्याला त्या ठिकाणी करायची. त्यामध्ये सगळ्यांना बरोबर घेऊन, मग युवक असतील, महिला असतील, ज्येष्ठ असतील, या सगळ्यांना बरोबर घेऊन, सर्व आघाड्या असतील यांना बरोबर घेऊन जायचंय. आणि मोदीजींनी जे जे अकरा वर्षात केले, या राज्यात देवेंद्रजी जे निर्णय घेतात, ज्या दिवस आठवड्याला मिटिंग होती कॅबिनेटला, ती लगेच कॅबिनेट मिटिंग झाल्यानंतर आपल्या मोबाईलवर आपल्याला पाहायला मिळतं की आज काय निर्णय झाले. असे निर्णय घेणारे एक खंबीर नेतृत्व आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. खरं तर आता आपल्याला सर्वांना माहिती आहे, निवडणुकीचं बिगुल खऱ्या अर्थानं वाजलंय, परंतु अजून त्याला टाइम आहे. परंतु भारतीय जनता पार्टीनं या ठिकाणी इलेक्शन आहे म्हणून काम करत नाही, तर सातत्यानं या ठिकाणी मिटिंगा घेऊन त्या ठिकाणी आपलं काम त्या ठिकाणी चालू ठेवलं पाहिजे. आणि आपण ते काम करत असताना ह्या तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं एक महिला सक्षमपणे वीस बावीस वर्ष काम करत असताना खरं तर विधानसभेला कोणी काय केलं त्या खोलात मी जाणार नाही, परंतु आजही ज्याला अडवणूक होती, ज्याचं काम होत नाही, तो आजही आशाताईकडे येतोय. ज्या आणि आशाताईंना सांगतोय की आमच्यावर अन्याय झाला आहे आणि म्हणून अशा नेतृत्वाला आपण खऱ्या अर्थानं कुठंतरी संधी द्यायला पाहिजे होती, परंतु आपण ती देत नाही. याचं कारण ह्या तालुक्यामध्ये ज्या एकशे चौऱ्याऐंशी गावं असतील, प्रत्येक गावामध्ये प्रत्येक वाडी वस्तीवर जे नेत्या फिरल्या असतील त्या ह्या महाराष्ट्रामध्ये एकमेव महिला असेल की तिने एक तालुका, हे तालुकाच नाही तर संपूर्ण जिल्ह्यावर खऱ्या अर्थानं काम केले. आणि म्हणून भविष्य काळामध्ये ह्या तालुक्यामधून आपल्याला जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका या सगळ्या इलेक्शन उद्या पक्ष जो सांगत निर्णय त्या निर्णयाला अधीन राहून आपल्याला इलेक्शन लढायचंय. कोणी म्हणत असेल भाऊ या ठिकाणी वल्गना करतात काही लोक, काय राहिले पक्षामध्ये, त्यांना दाखवून द्यायचंय की भारतीय जनता पार्टी जुन्नर तालुक्यामध्ये सुद्धा एक नंबरचाच पक्ष ह्या इलेक्शनमध्ये दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. आणि ह्या तालुक्यामध्ये चांगल्या चांगल्या कार्यकर्त्यांना संधी देऊन मग नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, सगळ्यांना त्या ठिकाणी संधी देऊन काम करण्याची संधी या ठिकाणी देणार आहे. मी अधिकच काही न बोलता आपण सर्वजण, कारण मेळावा आपण जरी लवकर ठेवला तर आपला शेतकरी वर्ग आहे उशिरा येतो, म्हणून अधिकच काही न बोलता मान्यवरांचे मनोगत आपल्याला या ठिकाणी ऐकायचे. आपण सर्वजण उपस्थित आलात, सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो.